पण महाविकास आघाडीचे अनेक नेते माझ्यामार्फत BJPशी डायरेक्ट इनडायरेक्ट सेटलमेंट चाललं होतं माझ्या नावाने, मी ते लढणार, मी तिथे लढणार, तिथे लढणार असं करत. काँग्रेसनी बदमाशी केली नाही तर मी जिंकत असतो. अभद्र युती असं मी म्हणेन BJPची आणि काँग्रेसची झाली नसती तर मी जिंकलो होतो. मला ते अनेक वेळा तिथे म्हटलं, प्रकाशराव तुम्हाला मी पाडत नाही आहे, शरद पवार पाडतात ते, तुम्हाला काँग्रेसवाले मी जिंकत नाही आहे, काँग्रेसवाले आम्हाला जिंकून आणतात.
सर, तुम्ही सुरुवात तर अकोल्यापासूनच आपण करूया सर, की तुम्ही आता अधिकृतरित्या जाहीर केलंय, जाहीर केलेलंच आहे.
हा, मी अधिकृतरित्या जाहीर केलं, कारण का स्पेक्युलेशन चाललं होतं.
चाललं होतं अकोला, सोलापूर की नांदेड असे बरेच.
हो का, आणि बऱ्याच जणांचं माझ्या लक्षात आलं की महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं नाही, पण महाविकास आघाडीचे अनेक नेते माझ्यामार्फत
बरं. हो.
BJPशी डायरेक्ट इनडायरेक्ट सेटलमेंट चाललं होतं माझ्या नावाने, मी ते लढणार, मी तिथे लढणार, तिथे लढणार असं करत.
बरं. ओके.
त्याच्यापेक्षा मी कुठून लढणार हे आपणच आता सांगितलेलं बरं आहे, हे मोकळं आहे त्याच्यामध्ये.
ओके. अच्छा. अकोला हा तुमच्यासाठी एका अर्थानं तुमचा हक्काचा असा गड आहे. तर
गड म्हणण्यापेक्षा सतत लढत आलेलो आहे, संपर्क आहे, सगळा सेटअप आहे त्या ह्याच्यामध्ये.
बरं. ओके. ओके.
आणि काँग्रेसनी बदमाशी केली नाही तर मी जिंकत असतो.
अच्छा. तर काँग्रेसची जेव्हा बदमाशी असा शब्द तुम्ही जेव्हा जेव्हा वापरता तेव्हा तुम्हाला अनेक निवडणुका तुमच्या डोळ्यासमोर तरळून जात असतील की कसं कसं कशा कशा प्रकारे घडलेलं होतं.
ते माझी पहिली निवडणूक जी आहे ती इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतरची आहे. तुम्ही असं म्हणा की ते इंदिरा गांधीच्या हत्येची भावना ही लोकांमध्ये जी होती तिला ओलांडून मी असताना ती इलेक्शन माझी पहिली निवडणूक. आणि कदाचित अभद्र युती असं मी म्हणेन BJPची आणि काँग्रेसची झाली नसती तर मी जिंकलो होतो.
त्या सहानुभूतीच्या लाटेसुद्धा.
त्या सहानुभूतीच्या लाटीत का मी टोटल असताना एक 7,000 हारलो अशी असणारी परिस्थिती, 3,000 जर मला मिळाले असते तर मी तिथे थोड्याशा मताने जिंकलो. पण काँग्रेसची आणि BJPची त्यावेळेसची अभद्र युती आहे आणि ती डॉक्टर टोपले यांच्यामार्फत त्या ठिकाणी झाली.
ओके. अच्छा.
आणि BJPने आपली स्वतःची मतं मधुसूदन वराळे सिनियर मोस्ट काँग्रेस नेते होते, आदरणीय होते ते, त्यांच्या पदरामध्ये त्यांनी टाकली त्या ह्याच्यामध्ये. आणि तिकडनं ह्या दोघांनी मिळून मला तिथनं हरवलं आहे. आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये लोकांच्या, अकोल्यातल्या लोकांच्या लक्षात हा खेळ आल्यामुळे काँग्रेस आता नेहमी काय करते, मागच्या दोन निवडणुकीमध्ये मुस्लिम उमेदवार देत असते.
बरं. ओके. अच्छा.
नाही म्हटलं तरी एखादा लाख हा माझा मुस्लिम उमेदवार आहे, तो माझ्याकडून गेला तर मी पडतो. हे क्लिअर क्लिअर गणित आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मग काँग्रेस, NCP आणि BJP असे ते गठबंधन आहे की ज्या गठबंधनामुळे मी ते पडलो अशी असणारी परिस्थिती आहे.
ओके.
आणि म्हणून म्हटलं की त्यांनी बदमाशी केली नाही तर मी जिंकतो.
याच्यामध्ये एक किस्सा तो आहे, तो विधानसभेत पांडुरंग फुंडकरांनी सांगितलेला होता तो की शरद पवारांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं.
तो आहेच ना. ते पांडुरंग फुंडकर शेवटी म्हणजे आम्ही दोघं अनेक वर्ष एकमेकांच्या विरोधात लढत आलो, म्हणजे पहिल्यापासून, म्हणजे म्हणजे पहिल्या इलेक्शनमध्ये पडलो, मी पडलो आणि पांडुरंग फुंडकरही पडले.
हो. बरोबर.
पण राजकीय आम्ही दोघंही वेगवेगळ्या ह्याच्यात आलो असलो तरी आमचे संबंध हे चांगले राहिले.
अच्छा.
मला ते अनेक वेळा तिथं म्हटलं आहे, प्रकाशराव तुम्हाला मी पाडत नाही आहे, शरद पवार पाडतात आहेत, तुम्हाला काँग्रेसवाले मी जिंकत नाही आहे, काँग्रेसवाले आम्हाला जिंकून आणतात.
जिंकून देतात. अच्छा.
तर ते मला वाटतं त्या सभागृहाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं राहवलं नाही आणि म्हणून जे काही मला पाडण्यासाठी जो काही खेळ होत होता तो सगळा त्यांनी असतात त्या सभागृहामध्ये मांडून मोकळे झाले.
हो. हो. मोकळे झाले. बरोबर. पण हे जे म्हणजे
पण त्यांनी तो प्रेमापोटी मांडला असं मी त्या ठिकाणी धरतोय.